विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Success Academy YouTube channel वरती. आज आपला टॉपिक आहे Simple Interest. Simple म्हणजे साधा, इंटरेस्ट म्हणजे व्याज, साधं व्याज. पाहूया कसं सोडवायचं, कसं फाइंड आउट करायचं, कुठेही कसाही प्रश्न येऊ द्या, एकदम साध्या पद्धतीने. एका व्यक्तीने पाच हजार एका बँकेत वार्षिक आठ पर्सेंट व्याजदराने तीन वर्षासाठी घेतले होते, सॉरी ठेवले होते, तर त्याला साधे व्याज किती मिळेल आणि एकूण रक्कम किती होईल? प्रश्न काय आहे? साध्या व्याजावर म्हणजे सिंपल इंटरेस्टवर आपण सुरुवातीला सिंपल इंटरेस्टचा फॉर्म्युला फाइंड आउट करून घेऊ किंवा आपण माहिती असायला पाहिजे. Simple Interest म्हणजे काय? Simple Interest म्हणजे प्रिन्सिपल, म्हणजे प्रिन्सिपल तुमची जी अमाऊंट असते principal into rate of interest into time divide by hundred. हा आहे तुमचा सिंपल इंटरेस्टचा फॉर्म्युला. याच्यावरतीच ह्या व्हॅल्यू टाकायच्या, एका मिनिटात तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल. <coughs> सॉरी, आता इथे काय दिले, एका व्यक्तीने पाच हजार एका बँकेत ठेवले. किती आहे? पाच हजार. म्हणजे आपलं प्रिन्सिपल काय झालं? पाच हजार झाला. ओके, पाच हजार आपला प्रिन्सिपल झाला इंटू रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे? आठ पर्सेंट. आठ पर्सेंट रेट ऑफ इंटरेस्ट आहे. आणि कालावधी म्हणजे टाइम, टाइम किती आहे? फक्त आणि फक्त तीन वर्षाचा. तीन वर्षाचा टाइमासाठी त्याने रक्कम ठेवलेली होती. Three sorry into three divide by one hundred म्हणजे शंभर. याच फॉर्म्युल्यामध्ये ह्या व्हॅल्यू पुट करायच्या, तुमचा आन्सर मिळून जाईल. म्हणजे साधं आणि सिंपल हा फॉर्म्युला यूज करायचा, Simple Interest तुम्हाला भेटून जाईल. पण Simple Interest आणि कंपाऊंड इंटरेस्ट हे दोन असतात. आपण खाजगी आयुष्यात पण व्यवहार करतो, साध्या व्याजाने पैसे घेतो, सावकाराकडून घेतो किंवा वेगवेगळ्या बँकेकडून घेतो. पण माझा एक तुम्हाला सल्ला असेल, पैशाच्या भानगडीत बिलकुल पडू नको बंडू. जर तुला व्याज चक्रव्याज व्याज लागला आणि त्याच्यामध्ये पैसे तू अडकला तर तू आयुष्याच्या गणितामध्ये गुंतत गुंतत जाणार आणि त्या व्याजाचा दर तुला सहन नाही होणार. म्हणून फक्त स्पर्धा परीक्षेमध्ये आणि खाजगी आयुष्यामध्ये भले तू जॉब कर किंवा नोकरी कर, हा फक्त फॉर्म्युला इथेच यूज कर. सहसा पैशाच्या भानगडीमध्ये पडायचं नाही. पण आपल्याला एक्झाम द्यायची आहे तर आपल्याला एक्झामसाठी नेसेसरी आहे म्हणून हा आपण सॉल्व्ह करू. आता किती आहे? पाच हजार हा प्रिन्सिपल झाला, रेट ऑफ इंटरेस्ट आठ झाला आणि टाइम पिरियड आहे तीन वर्ष, डिवाइड बाय हंड्रेड. हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, किती राहिलं? आठा पंचे चाळीस म्हणजे चारशे पन्नास गुणिले आठ चारशे आलं आणि हे राहिलेले तीन, टाइम पिरियड तुमचा तीन, किती आलं? बाराशे.
सात सगळं किती सोपं आणि सोयीस्कर आहे. फक्त हा फॉर्म्युला आपल्याला क्वेश्चन मध्ये पुट करायचा आहे, त्याच्यामध्ये ह्या व्हॅल्यू टाकायच्या आहेत, त्याचं कॅल्क्युलेशन अनालिसिस करायचं, तुमचं उत्तर तुम्हाला एका मिनिटामध्ये मिळेल. आता हे किती झालं, त्याचा व्याजदर किती झाला? बाराशे, बाराशे आर एस व्याज झाला तीन वर्षासाठी. पण पुढे अजून आपला प्रश्न संपलेला नाहीये. त्यांनी काय म्हटलेलं आहे, तर त्याला साधे व्याज किती, साधे व्याज त्याला बाराशे रुपये मिळेल आणि एकूण रक्कम किती होईल त्याची. आता एकूण रक्कम त्याने किती इन्व्हेस्ट केले होते, पाच हजार म्हणजे घेतले होते, बँक बँकेमध्ये ठेवले होते. तर आता पाच हजार प्रिन्सिपल अमाऊंट त्याची होती, म्हणजे काय पाच हजार त्याची प्रिन्सिपल अमाऊंट प्लस त्याच्यावर भेटलेलं त्याला इंटरेस्ट किती आहे, बाराशे रुपये. बाराशे म्हणजे बाराशे प्लस बाराशे सॉरी पाच हजार प्लस त्याला भेटलेलं व्याज बाराशे किती झालं, सहा हजार दोनशे. सहा हजार दोनशे आर एस त्याला एकूण रक्कम मिळेल त्याला. म्हणजे Simple Interest एकदम सोपं आहे, principal into rate of interest into time divide by one hundred म्हणजे शंभर. त्याच्यामध्ये व्हॅल्यू पुट करायच्या, तुमचं उत्तर मिळेल. बोनस टिप याच्यामध्ये एक आहे, लक्षात घ्या. जर तुमची तीनही संख्या गुणाकाराने जर होत असतील, म्हणजे जसं की पाच हजार हे कसं एक फिक्स अमाऊंट आहे, याला कॅल्क्युलेशनची आवश्यकता जास्त नाही, कारण ह्या दोन शून्य कटले, हा दोन शून्य कटले. पण इथं जर ऑड नंबर असते, म्हणजे जसं की चार हजार तीनशे सत्तर, आठ हजार, तर ते थोडं अनालिसिस करायला थोडंसं आपल्याला वेळ जातो. सुरुवातीला आपण तेही पाहणार आहोत, पण ही ट्रिक आधी लक्षात घेऊन घ्या तुम्ही, जेणेकरून तुम्हाला हा फॉर्म्युला लक्षात राहील. हा व्हॅल्यू पुट करायच्या, डिवाइड बाय त्याचा अनालिसिस, फायनल आन्सर तुमचं येऊन जाईल आपल्याला. अशा प्रकारे आता Simple Interest तुम्हाला समजला असेल. नेक्स्ट मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, जेणेकरून तुम्हाला या सिंपल इंटरेस्टचा भरपूर फायदा आणि समजण्यास आणखी मदत होईल. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल आता जस्ट समजून सांगितलं. आता सेम समजा राजूने राजूने दहा हजार दोनशे रुपये एक्स पर्सन कडून घेतले, एक्स पर्सन कडून घेतले, किती किती दिवसासाठी? For three years, for three years and rate of interest किती आहे? Eight point five percent. तर त्याला कॅल्क्युलेशन काढा, त्याचं Simple Interest म्हणजे किती त्याला व्याजदर मिळेल, हा तुम्हाला आता एक प्रश्न दिलेला आहे. अक्षर थोडस अंधकपणे दिसत आहे, मी पुढच्या लेसन मध्ये तुम्हाला पूर्ण परफेक्ट सेटअप करून हे करण्यास मदत करेल. आताच्या व्हिडिओमध्ये थोडंसं ऍडजस्ट करा. आता इथे काय दिले, राजूने दहा हजार दोनशे एका एक्स पर्सन कडून घेतले for three years, rate of interest eight point five percent, म्हणजे त्याचा Simple Interest आपल्याला काढायचा. Simple interest, find out the simple interest किती आहे. आत्ताचाच सेम फॉर्म्युला यूज करायचा आहे. आपला काय सिंपल इंटरेस्टचा फॉर्म्युला आहे? सिंपल इंटरेस्टचा फॉर्म्युला असा आहे, principal into rate of interest into time divide by one hundred. हा जो फॉर्म्युला आहे या एक्झाम्पल मध्ये ठेवायचा आहे. म्हणजे काय, तुमचं प्रिन्सिपल अमाऊंट असेल दहा हजार दोनशे इंटू रेट ऑफ इंटरेस्ट किती आहे एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट, इथे एट पॉईंट फाईव्ह पर्सेंट येईल आणि into T means time period. Time period किती आहे, थ्री इयर्सचा टाइम पिरियड आहे. सेम व्हॅल्यू इथे टाकायचे, डिवाइड बाय हंड्रेड, त्याचं अनालिसिस करायचं आणि मला याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप आउट करायचं. जर या एक्झाम्पल मध्ये तुम्हाला काही डाऊट असेल किंवा काही प्रश्न समजला नसेल तर तुम्ही मला हक्काने कमेंट बॉक्समध्ये ड्रॉप करा, मी त्याच्यावर सोल्युशन देईल आणि तुमच्या काही जे डाऊट असेल पूर्णपणे शंभर टक्के सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल. अशा प्रकारे आज आपण Simple Interest हा सब्जेक्ट घेतलेला आहे आणि आशा करतो की तुम्हाला तो चांगल्या पद्धतीने समजला असेल. पुढच्या तुमच्या भविष्यामध्ये खाजगी जीवनामध्ये, एक्झाममध्ये, M P S C, U P S C, police भरती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही ज्यावेळेस स्पर्धा देताल शंभर टक्के ह्या Simple Interest वरती तुम्हाला एक दोन असे क्वेश्चन विचारले जातात, तर तुम्हाला ते तुम्हाला माहित असायला पाहिजे. या लेसनमध्ये फक्त मला तुम्हाला सांगण्याचा हाच प्रयत्न होता. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढची कन्सेप्ट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, बाय बाय.